नमस्कार, मैं अंजना और आप देख रहे हैं Divya Bharat B S M news. आइए रुक करते हैं आज की बड़ी खबर पर।
रायतळी चांदवड ग्रामपंचायतीकडून जलसंवर्धनाला चालना. सरपंच जितेंद्र दळवी यांच्या हस्ते वनबंधाऱ्यांचा शुभारंभ. Divya Bharat B S M news Palghar प्रतिनिधी बाळकृष्ण ढोके. डहाणू तालुक्यातील रायतळी चांदवड ग्रामपंचायतीने जलसंवर्धन आणि पर्यावरण संरक्षणाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलत ग्रामपंचायत हद्दीत वनबंधारे बांधकामाचा शुभारंभ केला आहे. या उपक्रमाचा शुभारंभ सरपंच जितेंद्र दळवी यांच्या शुभहस्ते व ग्रामसेवक एकनाथ भोये यांच्या उपस्थितीत करण्यात आला. ग्रामीण भागातील पाणीटंचाई, भूजल पातळीतील घट, मातीधूप आणि पर्यावरणीय असमतोल या गंभीर समस्यांवर मात करण्यासाठी ग्रामपंचायतीने हा उपक्रम हाती घेतला असून लोकसहभागातून विकास हे या योजनेचे प्रमुख वैशिष्ट्य ठरत आहे. आजच्या बदलत्या हवामानात व पाण्याच्या टंचाईच्या पार्श्वभूमीवर अशा उपक्रमांची नितांत गरज असून ग्रामपंचायतीची ही पुढाकारात्मक भूमिका निश्चितच कौतुकास्पद असल्याची भावना ग्रामस्थांतून व्यक्त होत आहे. रायतळी चांदवड ग्रामपंचायतीने राबवलेला वनबंधारा उपक्रम हा शाश्वत विकास, पर्यावरण संरक्षण आणि जलव्यवस्थापनाचा उत्तम नमुना ठरत असून भविष्यात गावाच्या समृद्धीसाठी हा उपक्रम मोलाची भूमिका बजावणार आहे. Divya Bharat B S M news Palghar प्रतिनिधी बाळकृष्ण ढोके. Divya Bharat B S M news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रत्येक पाड्यात वनबंधारे, सर्वांगीण नियोजन. रायतळी चांदवड ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या राजडपाडा, चिंबातपाडा, दळवीपाडा, शेताचा पाडा व काठेपाडा या प्रत्येक पाड्यात पाच वनबंधारे बांधण्यात आले असल्याची माहिती सरपंच जितेंद्र दळवी व ग्रामसेवक एकनाथ भोये यांनी दिली. यामुळे संपूर्ण परिसरात जलसाठ्यांचे जाळे निर्माण होणार असून पाण्याचे नैसर्गिक व्यवस्थापन अधिक प्रभावी होणार आहे. वाहते पाणी अडवून पाण्याचा साठा, जलसंवर्धनाचा मूलमंत्र. या वनबंधाऱ्यांमुळे वाहते पाणी अडवले जाते, त्यामुळे पाण्याचा साठा निर्माण होतो. या साठवलेल्या पाण्यामुळे भूजल पातळी वाढते, मातीधूप रोखली जाते, ओढे, नाले व लहान नद्यांमध्ये पाणी टिकून राहते, परिसरातील विहिरी व बोअरवेल्सना पाणी मिळण्यास मदत होते. पाण्याच्या साठ्यामुळे पर्यावरणपूरक वातावरण निर्माण होऊन वनस्पती व झाडांची वाढ होते, असे सरपंच जितेंद्र दळवी यांनी सांगितले. पशुधन व शेतीसाठी वरदान. वनबंधाऱ्यांमुळे केवळ मानवी गरजाच नव्हे तर गुरेढोरे व जनावरांसाठीही पाण्याची कायमस्वरूपी उपलब्धता होते. उन्हाळ्याच्या तीव्र काळात हे वनबंधारे गावकऱ्यांसाठी जीवनदायी ठरत आहेत. याशिवाय शेतकऱ्यांसाठी शेती लागवड व पिकांच्या सिंचनासाठी मोठा फायदा होत असून शेती उत्पादन वाढीस हातभार लागत आहे. जलसाठ्यामुळे जमिनीतील ओलावा टिकून राहतो, ज्याचा थेट परिणाम शेतीवर सकारात्मक दिसून येतो. लोकसहभागातून बांधलेले वनबंधारे. ग्रामसेवक एकनाथ भोये यांनी सांगितले की हे वनबंधारे पूर्णतः लोकसहभागातून बांधले जात आहेत. रिकाम्या सिमेंटच्या गोण्या घेऊन त्यात माती, दगड भरून भिंती उभारल्या जातात. या प्रक्रियेत गावातील नागरिक स्वेच्छेने श्रमदान करतात.
या उपक्रमामुळे ग्रामस्थांमध्ये एकोपा वाढतो, पर्यावरणाबाबत जागरूकता निर्माण होते, आपले गाव आपली जबाबदारी ही भावना दृढ होते. भूजल समतोल राखण्याचा प्रभावी उपाय. गावातील भूजल पातळी संतुलित राखण्यासाठी वनबंधारे अत्यंत उपयुक्त ठरत आहेत. विशेषतः उन्हाळ्यात विहिरी कोरड्या पडू नयेत यासाठी हा उपक्रम फायदेशीर असल्याचे ग्रामसेवकांनी नमूद केले. वनबंधारे नाले, ओढे व लहान नद्यांवर बांधले जात असल्याने पाण्याचा नैसर्गिक प्रवाह नियंत्रित होतो व पाणी जमिनीत मुरते. श्रमदानात ग्रामपंचायत पदाधिकारी व कर्मचारी आघाडीवर. या उपक्रमात ग्रामपंचायत पदाधिकारी, कर्मचारी तसेच सामाजिक घटकांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदवला. यामध्ये सरपंच जितेंद्र दळवी, ग्रामसेवक एकनाथ भोये, उपसरपंच रमन भावर, सदस्य लक्ष्मण धांगडा, भरत सुतार, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स, ग्रामस्थ यांनी श्रमदान करून वनबंधारे उभारण्यात मोलाचे योगदान दिले. पर्यावरण संवर्धनाचा आदर्श उपक्रम. रायतळी चांदवड ग्रामपंचायतीचा हा उपक्रम इतर गावांसाठी आदर्श ठरणारा असून जलसंवर्धन, पर्यावरण रक्षण आणि लोकसहभागातून विकास यांचे उत्कृष्ट उदाहरण आहे.
एक मिनिटाचा का? बस बस, जाऊ दे ना. पाठव.
और समाचार के लिए संपर्क करें आठ दो शून्य आठ एक आठ शून्य पाँच एक शून्य। अधिक जानकारी के लिए लॉगिन करें W W W Divya Bharat B S M news dot com. मुख्य संपादक doctor Bhagwat Mahale. Divya Bharat B S M news को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करें। ताजा तरीन खबरों के लिए बेल आइकन दबाएं। अब तक के लिए बस इतना ही। फिर मिलते हैं एक ऐसे ही बड़ी खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए Divya Bharat B S M news.